हॅलो गाईस, तर आज आम्ही आलो आहोत आमच्या समुद्रावर, कारण आम्हाला शोधायचे आहेत शिपोटे. आता भेटतात की नाही ते बघूया, पण आल्यात मजेसाठी. घरात बसून बसून पण कंटाळायला. ह्यांना बोलली चला आपण जाऊ. माझ्यासोबत बघा माझी मानू आहे, माऊ आहे, धन्नू आहे. लागलेत ते शोधायला. आता काय बघू पुढचं पुढे. हे बघा छोटं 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 चिंबर भेट पडलं का? मस्त पाणी पण सुकलंय आज.
चल आपण बघू आता. आपण आता चप्पल काढू.
फुल ब्लॉक का करते तू?
आमचं समुद्राचा व्ह्यू तर बघा एक नंबर.
होय का? हे ना हे शिंबूर आहे ना.
एक नंबर तुझी कंबर, एक नंबर तुझी कंबर.
परत बोले का? ओ आमची डान्सर मानवी मेहेर.
प्रदीप.
प्रदीप, प्रदीपला वगाळायचं आपण.
शी मेंढका.
प्रदीप काय कामाचं नाही. काय म्हणू, प्रदीप काय कामाचं नाही. मानवी प्रीतम मेहेर चालेल का?
नाही, मानव प्रदीप मेहेर.
ओ बापरे, बापावर जामच प्रेम आहे तुझं.
प्रदीप
बापू खाऊ,
मला पण माझं जंप
काय?
बापू खाला.
आणि मम्मी?
मार.
मम्मी मारते.
खरं का?
खरं.
मम्मीला
चिपट शोधायला आलात की मस्ती करायला काय समजतच नाही पोऱ्यांचं.
मस्ती
मस्ती.
हो, मी त्या चप्पल काढ.
प्राप्ती कुठे गेले?
ती काजल बरोबर शॉपिंगला.
लग्नाची का ग? बरं आहे.
आमच्या मम्मीला
मानवी चप्पल घाल, आपण तिथे पुढे जायचं आपल्याला. हे बघ, मच्छी गेली, मच्छी गेली.
किधर है? पकडायला गेला. काय दिसतच नाही.
काय गेलं?
भारी वाटते
आज समुद्र खूप सुंदर आहे.
ना, पण आज रोजच्या पेक्षा अतिच सुंदर दिसतो. पण रोजच छान दिसतो, पण आम्हीच नाही.
आमचं समुद्र सुंदरच आहे. कारण की आम्ही शाळेत असताना जानू तिथे एकटीच असते म्हणून.
तुम्ही शाळेतून लवकर येत जा ना.
कसे यायचे लवकर?
हो, आम्ही लावतो.
त्यांना सांगायचं आम्हाला लवकर सोडा.
मारतील आम्हाला, आमचे बॉस असते.
राहू दे आता क्रिसमसची
आता क्रिसमसची आम्हाला 11 दिवस 12 15 सुट्टी भेटेल आता.
सुट्टी का ग? तेव्हा आपण येऊया. आता शोधा, जास्ती बोलल्या.
दिवाळीच्या सुट्टीमध्ये हे का असं?
हे बघा आमची मानू कधीपासून बिचारी मेहनत करायला लागले. मानू काय झालं, मिळालं का एकतरी? नाही का? मग काय आपल्याच नशिबात नाही माहिती काय
आपलं नशीबच फुटकं आहे.
आहे देवा माझे. नाही मिळतील मिळतील, प्रयत्न करायचे ना थांबवायचे. काय सांगितलं? चिखल चिखल आहे आणि आम्ही त्या चिखलातच शोधायला लागले. आता भेटतात का बघूया. देवा बिचारे पोरे मेहनत करतात, तेवढे एकतरी भेटू दे. हे काय अर्धे अर्धे खाऊन टाकल्यात वाटते आमच्यासाठी.
हे बघ आमचे पाय, पाय बघा.
<laughs> सिमेंट कॉन्क्रीट सारखं पाय झालं.
सिमेंट पाहिजे का घर बांधायला? इकडून घेऊ शकता.
आमच्या इकडे जाम सिमेंट असते, पाहिजे असेल तर घ्यायला.
अरे इकडे मसाज होते पायाची.
मरो, भेटले तर भेटले, मजा येते की नाही ते महत्वाचं.
अरे ओ जाम झाली.
ही बघ, ही बघ कशी खेळायला लागली चिखलात.
माझं बोला.
<laughs> हे बघा, तिथे पण काही जण शिपोटे शोधायला लागल्यात, त्यांना वाटे मिळालेत. हे इथे शोध, इथे मिळतात वाटते ते बघ. इथे पण शोधायला लागल्यात, इथे पण शोधायला लागल्यात. आपल्याला पण मिळतील. हाय गाईस, तर शिपोटे ह्या वेळेस अजिबात मिळत नाहीत, कमीच आहेत. तर बघू पाण्यात आहेत का. चला या पाठी पाठी. नाही तर गोणी भरून भरून मिळतात, पण ह्या वेळेस अजिबात बघायला नाही मिळत. कारण आम्ही त्या लेडीजला पण विचारलं की काय कधीपासून, आणि त्या मी कधीपासून आल्यात, पण अजिबात काहीच नाही मिळत. आता पाण्यात मिळतात का बघूया. पाण्यात जरी भीती पण वाटते, पण काय करायचं, कोळी आहेत, कशाला घाबरत नाही. प्रिया.
शोधून गेले वाटतं.
आई.
भेटत नाही.
<laughs> मिळालाय.
भेटला.
एक मिळाला, एक मिळाला.
आमचे पाय.
दाखव ना.
तुम्ही पण शोधा. बघा गाईज, बचाव पड्यातले पण काही लेडीज आल्यात, आता त्यांना किती मिळाल्यात ते आपण बघूया.
एवढ्या मिळाले. उद्याची व्हिडिओ करायला भेटला.
तुम्ही कधी आल्यात मग? हा तेच तर, कमी आहेत ना, मिळतच नाही. नाही तेव्हा गोणी गोणी भरून मिळतात. हा, आमच्या मानवीला पण एक मिळालेला आहे.
पण मलाच नाही भेटत.
ह्या दोघी काहीच कामाच्या नाही मिळत.
कसा कसा?
ती मन लावून शोधते म्हणून तिला मिळालं.
हो, तुम्ही चपला माझा.
अरे आम्ही तिकडून अर्ध्या खातून परत आले.
जा आता.
चप्पल कोणी नेली ना मग तेव्हा तुम्हाला सांगते मी.
मला असं कडक कडक काहीतरी राहतं ना तेव्हा.
आम्हाला आदलं काय करा. मी पण आधी इकडे शोधायला.
नीट शोधा म्हणजे मिळेल. हा बघा, छोटा बाबू पण शोधायला लागलाय. काय रे बाबू, मिळाले का तुला? मिळाले? बोलत नाही, शांत बसलाय. छोटी बेबी पण शोधायला लागली. मेहनती मुले आहेत हा आमच्या इथल्या.
ओ, हे बघ काय.
हे ही अशी वीर काय करते ते दाखवते. हे काय
ओ, भेटत नाही.
शोधशील तेव्हा ना भेटतील. हे बघ, काय कामाचे नाही. एकतरी मिळाले का?
उई बापा, हे बघा एवढं चिखल आहे इकडे.
चिखलच चिखल, चिखलच चिखल.
मला माहित तुझी
ऍक्च्युली चिखलातच शोधायचे असतात ते आणि पाण्यात पण मिळतात, पण जोडीला कोण पप्पा वगैरे नाही मिळत म्हणून पाण्यात जायला भीती वाटते.
आत्यांची त्यांनीच पाहिजे होते. कसं म्हणजे थोडस काय तरी आपल्याला जास्त भेटले असते. शी आत्यां दादाला आणायला पाहिजे होता आपण किंवा आत्यांची दादाला आणाय आत्यांचीला आणायला पाहिजे होत्या.
दादा येतो का?
आत्यांचीला आत्यां.
नेक्स्ट टाइम आपण येऊया.
हो हो हो, रविवारी यायचं का?
मी हाय कोली सोरी अर्नाळच्या किनारी, मारतीन कोळी हारलांडळी गो चल जाऊ बाजारी. शिपोटेच नाही मिळत ना, और शोधितान तरी. मिल गया. <laughs>
तीन झाले, तीन तीन.
आता पिशवी काढते. पिशवीत तीनच मिळाल्या, जास्त नाही मिळाले अजून शोधतात आम्ही.
हो, तीन भेटली.
मॅक्सी बांधते आधी. ओ चलो काम पे लगो.
भेटले का?
नाही ना, तू काय फक्त फोटो काढायला एक कॅमेरा इकडे.
काय इथे मोबाईल पकडायला
काय तर मोबाईल पकडायचं काम करते. कष्ट करतात कष्ट.
ये है शंख.
तिला पण दाखव.
आई खुबली.
खुबली.
बुबली.
हो बाबी, शंकर गेला पायाकडून.
ये खुबली.
चला आता म्हणजे माऊला पण कामाला लावले, बघू कशी शोधते. काय नाही भेटत पण शोध तर. प्रयत्न ती परमेश्वर. आपण केवढं काय मजेसाठी आले आहेत.
आम्हाला मज्जा वाटते म्हणून आम्ही आलेले आहेत नुसतं फिरत फिरत, पण आम्ही काही काम नाही करत.
या बघा आमच्या कामसुपोरी.
चला इकडे या.
पण यावेळेस कमी आहेत नाही. गेल्या वर्षी माऊ किती गोणी भरून. यावर्षी कुठे गेल्यात काय माहीत. सासूरवाडी सासूला भेटायला गेल्यात वाटते शिपोटे. काय म्हणू, शिपोटे सासूरवाडी गेल्यात वाटते सासूला भेटायला.
हो. लग्नात वाटते त्यांचं.
पादम फुला.
वे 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 वे.
फुलाला मजा येते तो.
लोळ लोळ नाही याच्यात.
उद्या माहिती का, असं सिमेंट असं असं ते काय माती असं तिकडे ते दुसरे पोहतात बघ.
हा.
तसंच मला वाटतंय.
ते ते बरोबर सांगितलं. बाहेर देशात कसे चिखलाने मोठं आंघोळ करतात तसं.
आपण पण करू शकतो तिकडे.
कर कर, करू शकतात ना मग कर कर आंघोळ.
मी अशी अशी काय करून गेली का माझा पप्पा मला मारेल. घरात उभी नाही करायचं मला माझ्या पप्पा.
दिनेश तांडेल येईल लगेच काठी घेऊन. अरे हीच तर खरी मज्जा असते. तुम्ही आता काय मज्जा करतात, आम्ही काय मज्जा करतात.
आम्ही करतात.
मोबाईल आहे की मोबाईल तुम्हाला काय बरोबर का
हिला सांगते आंघोळ करते, हिला इकडे भेटतंय. हिला सांग का नाही.
मानो?
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय मग? तुम्ही आंघोळ करायची, आज मला पण आंघोळ करायला लागेल नाही का?
मग आंघोळ करायची नाही का?
आता बघा, आता कसं झालं. बोलतात का स्किन मग आमची हे होते. काय होते?
चलो चलो चलो, जल्दी से ढूंढो.
हो थांबा, होई नको झोपा. मज्जा येते मला, मज्जा येते करायला.
मजा येते ना, पण मिळो का नाही मिळो, पण पकडायला तर एक नंबर मजा येते.
आम्ही पकडायला आलेच नाही, आम्ही मजा करायला आले.
बरोबर सांगितलं. अजून अक्का आणि प्राप्ती वगैरे असते ना, अजून मज्जा आली असती. हे बघा, मस्त सुंदर असं शेल आहे. भारी ना? कसं घालते बघ, जिवंत आहे.
हो मग तेच का ना सांगते तुला.
नाही थांब नको बाया, तिला आतमध्ये कुठे टाकली तिने?
काढू का? काढू का?
काढ काढ काढ.
काढ नको, बस राहू दे, तिची हाल नका करू. ए
मग तुझ्या अंगावर उडलंय. आई मेली हे सोड बेन.
ए नको नको. ए आशा मारेल ना तिला. म्हणून काय शोधायला लागले?
तिकडे जानू.
म्हणून रडते का ग?
मला का इकडेच माणूस लग्न करायचं.
हळद लावा मानवीला. ओ मानवी, ओ मानवी चालली नवऱ्याकडे.
नाही, हलत घेऊन आले तुला.
ते बघा हलत खूपच.
ही ना ओय उष्टळात घेऊन आले नवऱ्याकडची.
लावा लावा. हे बघ कलर बदललाय हळदीचा. नवरी लावा.
ओ देवा, मामूला बुडवायला नाही पाहिजे.
पाणी उचलू का तुला? चल पोहायला.
मला पण आंघोळ करायला लागेल.
म्हणून रागावली? इथे बघ ना. बस, रागावायचं नाही.
तेच की नाही, आंघोळच केली नाही.
मस्ती की नाही चालले.
तुम्ही पण मला इकडून मागून अशी भिजवले.
इथे बघ एकदा, हस, कशी स्माइल दे कॅमेऱ्यावर बघून. बघ, दीदीचा व्लॉग चांगला येईल मग.
मग आम्ही गेले का मग तिकडेच शिरायचे
कशी आता स्माइल दे बा आमची मानू. दे दीदी, दे दीदीला स्माइल दे.
ए घ्या, कोळमाचे वडे खायचेत का कोणाला? कोलमाचे वडे, ताजी ताजी चव आले. भात भेटून तर मी खाऊ शकते.
कोलिम पण आलाय समुद्राला.
चला शोधायला.
हा, शोधायला पडतन काय.
अरे, आम्हाला तीनच भेटला.
चला, संध्याकाळ होत आले, आता घरी जायचा टाइम झाला आपला.
नाही.
मग इथेच राहा वस्तीला, रात्री येतील मग.
हे बघा, आमचं नशीब फुटक हाय. आम्हाला कसे भेटतात?
<laughs> कसे भेटतात?
असे.
तूच फुटकी आहे, तू काय करत.
Butterfly, butterfly. ही बघ, भेटली.
इसाला.
छोटीशीच आहे.
राहू दे, मिळाली ना ते महत्वाचं.
धुते.
छोटे असू दे का मोठे असू दे. मग आधीच काय नाही मिळत, काय नाही मिळत.
घे.
मिळाली का? हुशार आहेत पोऱ्या. शिकल्या शिकल्या, मुलगी शिकली, प्रगती झाली. अशा आहेत आमच्या कोळ्यांच्या पोऱ्या, बिनधास्त, बेधडक.
ये भेटली.
हुशार आहेत पोऱ्या.
ओ, मोठी.
काय बोलते बापा. शोधा, अजून शोधा.
माझ्या टाकून आले मी. वाव, केवढी मोठी आहे. याच्यापेक्षा मोठे आहेत.
शोधा शोधा.
आज हम नहायला पाणी शॅम्पू.
<laughs> तुला आज सॉरी, आशाने मारायची नाही का तुला?
ओ, मला पण मारते.
हा.
मला पण मारते. इकडे समुद्रामध्ये आंघोळ करायची.
आंघोळ करा मस्त, पोहा बस.
हो, आंघोळ करायची चालू.
हा.
हा, अरे ये देखो हम पुरे.
प्रदीप येईन का वायतरा काढायला?
ओ, आपली ओ, माझी पण आण बघ.
तुझी कशाला आणू मी?
वाव, मस्त सनसेट, कडक व्ह्यू.
हो माऊ, घे.
एकदम हातपाय धुवा क्लीन एकदम, म्हणजे घरी वाटल्या नाही पाहिजेत की आपण काहीतरी कांड करून आलेत.
हो, झालं तरी. म्हणजे काय म्हणजे?
<laughs> कांड म्हणजे कांड नाही तसं, शिपोटे पकडायलाच गेलेले.
चला.
हो, एक चप्पल तू धु जानू दीदीची, एक चप्पल मी धुते, नाही तर.
चला, थोडेफार धुवा, नंतर आपण तिकडे बोरिंगवर धुवूच.
माझ्या कपड्याचं काहीतरी करा ना बंदोबस्त.
तू कपड्याचे घरी जाऊन ते बदल. कपड्याचं काहीतरी काय नाही बोलणार. काय सांगते मानू? मानू, काय सांगणार तू घरी? कोणी नेलेलं?
आमच्या जुडी निघाई कार्तिक. ते पण मला प्रदीपने सांगितलं तुझा.
<laughs> म्हणजे माझं नाव सांगायचं का रे? जानू दीदी नेलेलं आम्हाला. माझं नाव सांगितलं का कोण काय बोलणार पण नाही तुम्हाला. काय, बरोबर का?
हो.
बरोबर का?
हो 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 मॅडम. नाही बोलेल.
कोण कोण बोलेल?
नाही ना.
शक्यच नाही. आता पप्पांना फोन लाव की मी जानू दीदी सोबत आहे, काहीच नाही बोलणार.
तेच का नाही?
हा, आमच्या पप्पाला फोन लाव.
हॅलो, इव मानू बोलते. पप्पांचा फोन आला, बोल.
दाखव.
बोल बस अशीच.
हॅलो, हाय काय, एक दाखव शिपोटी.
हा.
शिपोटी दाखव, म्हणजे मी ते शोधते, मला भेटली.
<laughs> शिपट भेटले. आता भेटल्यात की नाही?
एक एक दाखव ना.
मग दाखव, आम्ही पुढे गेलो बघू ना मस्त.
आज काहीच.
आज गाईस. <laughs> ओ मा, चप्पल कुठे टाकलं तुम्ही?
ते बघ, मी टाकलाय.
ओ आज गाईस, चप्पल दे म्हणून तू चप्पल दे ग मला.
तुम्हाला कसा वाटला आमचा कार्यक्रम?
नक्की सांगा, सांग.
नक्की सांगा.
हो, आणि तुम्ही पण या आमच्यासोबत.
आणि काली ताई पण आहे.
<laughs>
ही गोरी ताई आहे, ही सावली ताई आहे आणि ही सावली ताई आहे.
आणि गोरी कोण?
धनु, सांग ना, हम काले हुआ तो क्या हुआ?
दिलवाले.
हम काले है तू.
हम गोरे हो तो क्या हुआ, दिलवाले.
हम सावले है तो क्या हुआ, दिल वाले.
के हो तो क्या हुआ?
ही गोरी वाटते, ही गोरी वाटते.
आराम आहे. आ, उजेड पडलाय मानवीर ते आमच्या धन्नूला काळी सांगते हं.
मग
मा येऊ.
काले हो तो क्या हुआ, दिलवाले.
तुम्ही पाय धुण्याचा
चलो चलो ना. माझा लागला बांबूने खरचटलं.
मच्छी.
माझ्या बांबूने खरचटलं लागला.
ते बघ कशी उडते.
चांगला लागला.
बाबा तिथं आहे.
चला ना जानवी, तू पण आहे, तू पण आहे पाण्यात, तुझे पण पाय मागतोयस ना.
तुम्ही जा, पाय धुवून जा. परत माखणारच आहेत पाय, मी तिथे पुढे जाऊन धुणार बस.
आम्ही पण ए.
गाईज, तर आम्ही आता जातो घरी.
ओ मग काय लवकर.
थोडेसेच मिळाले आहेत, पण मज्जा आली आम्हाला.
ए, सूर्य नमस्कार करा. सूर्य दाखव ना जान्हवी, सूर्य दाखव.
दाखवलं ना सनसेट व्ह्यू.
दाखवला पण.
जाऊ दे, परत आम्ही आता शनिवारी परत येऊ, तेव्हा परत व्हिडिओ काढू, तेव्हा बघू किती मिळतात ते. पण मिळण्यापेक्षा पकडण्याची मज्जा वेगळी होती आम्हाला.
तेव्हा.
कुठून लागला का माझ्या?
आणि आम्ही खूपच मज्जा केली या व्लॉगमध्ये, तर तुम्ही पण बघा नक्की. कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ताईला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काय सांगितलं? चलो बाय.